नमस्कार, मी Bhushan Ramesh mahajan, Nashik. तर आज आपण अभाव या विषयावर चिंतन करणार आहोत. अभावाचे चिंतन हेच दुःखाचे कारण कसे ठरते त्याविषयी आपण आज संवाद साधणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडे अनेक वस्तू उपलब्ध असतात ज्या प्रपंच संसाराला उपयोगी असतात. ज्या वस्तू आपल्याकडं आहे त्याविषयीचा सुख उपभोगण्याची आपण इच्छा न ठेवता ज्या गोष्टी आपल्याकडं नाहीत, म्हणजे ज्या गोष्टींचा अभाव आहे त्याचं चिंतन जेव्हा करायला लागतो तेव्हा आहे त्या वस्तूचं सुख न मिळता नाही त्या गोष्टींचं दुःख माणूस करत राहतो, त्यातूनच दुःख प्राप्त होतं. ते अभावाचं चिंतन केल्याने ते कसं, त्याविषयीची उत्तरे आपण या व्हिडिओतून बघूया. तर अभाव अभावाचं चिंतन हे पहिल्या दुःखाचं कारण आहे. आपल्याकडं ज्या वस्तू आहेत, ज्या गोष्टी आहेत त्यात सुख न पाहता जे नाही त्याविषयी चिंतन करणं त्याला अभावाचं चिंतन म्हणतात. ते केल्याने काय होतं तर दुःखच प्राप्त होणार आहे. कारण आहे त्यात सुख न पाहते, आपल्याकडे काय आहे त्यामध्ये सुख व्यक्ती बघत नाही, जे नाही ते मिळावं त्यासाठी चिंतन करतो, तेच दुःखाचं कारण ठरत असतं. मग विश्व परिपूर्ण, प्रकृती निसर्गाची व्यवस्थाही परिपूर्ण आहे. निसर्गाने कुठलीही देताना कमतरता ठेवली नाहीये. जे पूर्वी घडत होतं ते आज निसर्गानुरूप घडतच आहे. शेती केल्यानंतर पीक येणारच आहे, बीज अंकुरितच होणार आहे. त्यामध्ये आज काही बदल होतोय का नाही? प्रकृती परिपूर्ण देते, मग अभाव कुठे? तर प्रपंच वस्तू संग्रह कधी न पुरती. प्रपंचाला आवश्यक असणाऱ्या वस्तू गोष्टी यांची पूर्तता कधीच न होणारी आहे. सातत्याने संसाराला लागणाऱ्या वस्तू या लागणारच, त्यांचं प्रमाण वाढत जाणार आहे, ते कधी न पुरणार आहे. मग तिथे अभावाचं चिंतन केल्याने आपण दुःख का करून घ्यायचं? कारण तो प्रवास न संपणारा आहे, वस्तू लागणारच आहेत, त्या कधी न पुरणार आहे. मग जे आहे त्यात सुख बघा, जे नाही त्याचं चिंतन सोडा. मग काय होतं तर आज जे आपल्याला भाग्याने मिळालेलं आहे, ज्या वस्तू असतील, मग त्या छोट्या प्रमाणात असो का भव्य असो, जे आज मिळालं आहे त्याच सुख उपभोगायचं, कारण ते आपल्या भाग्याने मिळालेले आहेत. आणि त्यात जर त्या अभावाचं चिंतन आलं तर त्या आहे त्या गोष्टीचं पूर्ण सुख आपल्याला मिळत नाही. कारण अंतरंगात तो अभावाचा काही क्षण चिंतन राहतं, त्याने पूर्ण सुख आहे त्या वस्तूंचं पण आपल्याला मिळत नाही. इतकं अभावाने दुःख प्राप्त होत असतं.
आणि अभावाने अभावे दुःख पूर्णत्व ते न कधीही. अभावाचं चिंतनात दुःखच मिळणार आहे, त्याला पूर्णता कधी येणार नाही, कारण अभाव म्हणजेच कमतरता म्हटलेलं आहे आणि त्याचा निभाव कधी लागत नाही. अभावाचं चिंतन करून कोणी सुखी झालंय असं कोणी म्हणू शकत नाही, त्याचा निभाव कधीच लागणार नाही. मग अभावाचं चिंतन करणारे जे लोक आहेत त्यांचं काय होतं तर हातचे सोडून नाही त्याच्या पाठी. जे हातात आहे ते सोडलं जातं, जे नाही नकोय मिळणारच नाही त्याच्या मागे लागत असतात. आणि मग असे मनुष्य या प्रपंचामध्ये अडकत जातात, जे नाही त्याच्या मागे लागत जातात, त्याने दुःख प्राप्त होतं. म्हणून अभाव हेच दुःखाचं कारण आहे. अभावाचं चिंतन यानेच दुःख प्राप्त होत असतं. आहे त्यात जोड देऊनी जे पाहती, आहे त्यात सुख न मानता त्याला अजून एखादी जोड द्यावी, कारण अभाव आहे असं जे चिंतन करतात ते कायम दुःख भोगी, ते कायम दुःख भोगत असतात. कारण जे आहे त्यात सुख नको, त्याला अजून काहीतरी जोडायला बघतात आणि ते जोड म्हणजेच अभाव. कारण आहे त्यात जोडायचा विषय जेव्हा येतो तेव्हा ती कमतरता म्हणजेच अभावाचं चिंतन येतं आणि ते चिंतन आल्याने जोड देऊ पाहती ते व्यक्ती आयुष्यामध्ये अभावातच चिंतन करतात, त्याने दुःख ते कायम भोगत असतात. म्हणून अभावाकारणे दुःख ती होती. म्हणून अभाव असल्यामुळे चिंतनाने दुःख होतं आहे, त्याचं सुख उपभोगलं जात नाही. अभाव चिंतनात राहतो, ज्या वस्तू आहेत त्याचं पूर्ण सुख कधी मिळत नाही. म्हणून अभाव वाचे चिंतन हेच दुःखाचं कारण ठरत असतं. त्याविषयी आपण चिंतन केलं. धन्यवाद.